हाय यूट्यूब परिवार, तर सगळ्यांना सणासुदीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आज काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते आणि सांगते पण. आज पोळ्या बनवायच्या, म्हणजे आज काहीतरी नवीन असतं ना त्याच्यामुळं. तर हां, स्वयंपाकाला कोणी वाईट कमेंट करायचं नाही आणि चांगलाच म्हणायचा सगळ्यांनी. हम्म. जेवण देवबाप्पाचं असतं ना, म्हणून अन्न अन्न पाण्याला आपण नावं ठेवत नाही ना, म्हणून. तर चला बघू आपण काय काय बनवलंय. आज डाळ्या बनवायच्यात, सॉरी काय हो, पोळ्या बनवायच्यात, डाळीच्या घालून पोळ्या बनवायच्यात. तर आता भजी बनवायला लागले बरं का मी. हे बघा भजी कसले छान बनवल्यात का ना. मग नाही बनवले चांगलं,
खाल्लंच नाही, चवच लागले नाही.
काय तर गावाकडं असं भजी असतात बघा, चांगलं चांगलं. काय असतंय तर काय नसतंय, त्यातनं बी काहीतरी हे करावं लागतंय, ऍडजस्ट करावं लागतंय. एक आहे तर एक नाही. तरी टाकले त्याच्यात कोथिंबीर टाकली, मिरच्या, ह्या लय त्रास असतंय मला तर.
आणि हे नाही काय आपल्यात होय का?
काय वाटेल आता कुठं भांडी काढत बसू, म्हणून म्हणलं जाऊ द्या
जाऊ.
जाऊ द्या म्हणलं थोडं थोडं बनवावं आहे का नाही. सणासुदीचं कशाला नाट म्हणून. मग
नाट कशाला लावायचा बी नाही.
आता मी सुगरण आहे की नाही मग स्वयंपाकाला.
होय होय.
मग बा कसली भारी भजी बनवल्यात, छान आहे की नाही
बोलायचं काम नाही.
टेस्ट बघा, टेस्ट.
बघा त्या
मला ग बाबाला देते दोन चार.
द्या. आणि असली भजी बघा बरं ह्याच्यात तरी हॉटेलमध्ये तरी भेटतात का बघा, कसली छान सुंदर सुंदर आहे का ना आता.
हा, मस्त मस्त मस्त. मला मला पण येत नाही अगं असलं अजून.
तर आता तुम्हाला पण येत नाही ना, आमच्या आत्याला भजी येत नाही बघा, म्हणून मी शिकवते. ती शिकवते नाही म्हणजे बनवून खायला घालते.
काय करावं?
तर का इथं पुरण पुरण वाटून ठेवलंय, दिसलं का एवढं केलंय पुरण, पीठ मळून ठेवलंय हो का. आता तुम्हाला पीठ पण दाखवावं लागतंय हो का, पीठ मळून ठेवलंय.
दाखवा दाखवा.
ते मुराय मुराय घालतात की मुराय काहीतरी, म्हणजे आमच्या आत्या म्हणले आधीच पीठ मळून ठेवायचं असतंय म्हणजे मुरतंय चांगलं. आमटी करायची अजून, वाटणी वाटून ठेवलंय की कुठं गेलं वाटण, अहो का वाटण बी वाटून ठेवलंय. गावाकडले प्रॉब्लेम असतात हो लाईटीचं, म्हणलं लाईट आली तर वाटण बिटण करून घ्यावं, सगळं स्वयंपाक बनवा, मग परत बाहेरच्या कामाला नादी लागावं. लय काम आहेत अजून, गाय धुवायची, त्यांना नटवायचं, सजवायचं, त्यांचा सण आहे लेकरांचा बिचाऱ्यांचा म्हणल्यावर मग लय असतंय काय काय. आता आली बघा का गुळवणी, आणि ह्याच्यात भात बनवलाय, भात भात अजून करते बघा मी आमटी करताना दाखवते बघा तुम्हाला. हो का ही तर कसं आहे माहित का, हे बारक पुरण बनवल्यापासनं चला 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 लगेच एक चुटूक उचलायचं पळून जायचं. भजी बनवलं की एक चुटूक उचलायचं पळून जायचं. काही बारक आनंद असतो का नाही त्याच्यातच. मग सगळ्यांना आई असावे बघा, म्हणजे आई स्वयंपाक बनवते, लेकरांनी चुटूक उचलायचं पळून जायचं. आणि वेगळं दिलं का नाही प्लेट मध्ये ती आनंद वेगळा असतो, आणि उचलून चुटूक केलं पळायचं ते आनंद वेगळा असतो. अशाने तर पोट भरतं लेकरांचं. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यात आई असणं लय महत्वाचं आहे बाबा.
बाबा
हा हे असं वाटण वाटलंय. आणि ही कढई बघा, ही अशी काळी का झाली म्हणसाल, काळी का झाली, कारण कढई आपल्याकडे एकच आहे, जास्त भांडी नाही ती. आमच्या घरी खालच्या घरी भांडी आहे ती, मग इथं आत्यांकडे थोडीच आहे ती, म्हणून एकातच ऍडजस्ट करावं लागतंय कसं तरी करायचं. खायचं म्हणल्यावर कसं ऍडजस्ट करायचं. मग तेल गरम झालं आधीच, आपण भजी तळलेलं त्यात टाकला मसाला. मग कसं लय भांडी बी घाण होत नाही ते, आणि काय नाही. पुरण गरम केलेलं ह्यात डाळ.
आमटी करते
हा हा आमटी बनवते बाळा.
आमटी.
कडीपत्ता आण राजेचा पळत पळत.
लय चांगलं.
तर कडीपत्ता हे आणायला उशीर झाला बरं का, म्हणून आधी कडीपत्ता टाकत असत्या, पण मी मसाला टाकला आणि दादाला तवर म्हणला. आणि बघा का कसला भारी कडीपत्ता, हिरवा हिरवा गार निसा ताजा ताजा आणलाय, धुतलाय मी तरी धुतलेला टाकलं बघा, म्हणजे चांगलं शिजतंय. तुम्हाला दाखवत्या नको म्हणत्या. म्हणजे दोघं तिघं आहे ते तेलकट खाणारे, बाकीचे आम्ही तेलकट खात नाही, सवय नाही म्हणून, म्हणून थोडंच तेल टाकावं लागतंय.
कोण कोण? मी, मामा आणि पप्पा. भारी.
नंबर एक.
नंबर एक.
हॉटेल टाकलं
लयच भारी.
मग मम्मीलाच ठेवायचं हॉटेलवर
हाय.
भजी बनवा.
भजे वडापाव करायला.
हम्म
आपण फक्त पाव द्यायचे, मिरची.
हम्म पाव मिरची चटणी.
हां, आणि दीदी काय आणि दीदी काय करणार दीदी?
हा.
हां, नुसती टेस्ट बघाय, नुसती टेस्ट.
उठून बस की उठून.
चांगलं झाले का वांगाळ झाले का सांगायला. हां, तिखट झाले, आळणी झाले, खराट झाले, आहे का नाही?
तिखट झालंय. हा, चांगलं झालंय, नाही कळत.
चांगलं झालेलं नाही कळत, खराट तिखट तसलं कळतंय. मग काय
कसं झालंय बघा, लाल लाल झाले का झाले का बाबा?
झालं ना.
हा असं लाल लाल मसाला होऊन द्यायचा बरं का. आणि त्याच्यात थोडेसे म्हणजे आता कुणाकडे काय असतंय, कोण कोण काय काय टाकतंय मला माहिती नाही, पण मी काय काय टाकलं ह्याच्यात, अद्रक खोबरं लसूण हे आपलं असतंय ना ते साधंच वाटण टाकले.
अजून
पण हे असं चांगलं चांगलं हे केलं ना, शिजवलं ना तेलात तर टेस्ट येते, नाहीतर उगाच काहीतरी आबडधोबड हिरवच ठेवलं की मग टेस्ट येत नाही काय. त्याच्यामुळं जरा आणि त्याच्यामध्ये टाकायची हळद, म्हणजे ते आपल्यावर असते आपण किती हळद टाकायची किती नाही. तर मी टाकले बघा इथं बारकं दोन चमचे हळद आणि असं ती पण जरा मिक्स करून घे, तुम्हाला दाखवते. आणि परत चटणी आपल्या तर कोण तिखट खातंय कोण नाही ह्याच्यावर. आमच्या घरात तिखट आमटी तिखटच आवडते. हे बारकी लेकरं सुद्धा तिखट खाते, आपली दीदी आपला दाद्या.
फुरका असं
हा म्हणत्यात काय पण असू द्या, लय लेकरं आगाव तिखट मम्मी झालं नाही अगं आमटी सणासुदीची. आणि पोळ्या मात्र इतक्या आवडत्या सगळ्यांना. आज खाऊन दाद्या तर आपला आज खाऊन मम्मी उद्या नाही तर काय ग पोळ्या. आता रोज असतात का पोळ्या सांगा बरं.
असतात का गं?
बघा आई असते लेकर आहे ते असतात की आज. आणि कोणी कोणी सांगा बरं असं मम्मी स्वयंपाक करताना चुटुक्याने एक उचलायचं पळून जायचं असं.
पहि
माझ्या विकास आयुष्यात आई असते ना मग
पहिलं कसं होतं, सगळा स्वयंपाक व्हायचा. ए थांब, देवाला निवद नाही दाखवला अजून, कुठं नाही उष्ट करते.
हा देवाचं निवदाचं एक
मग देवाला निवद दाखवल्यावर मग जेवाय बसायचं सगळं.
जेवण कराय बसायचं. पण आताची ऐकते ती वही पळून चुटुक. काय करायचं तर ही आपण येळवणी काढलेली ती डाळीचं शिजल्यावर पाणी असतंय बघा, त्या डाळ बारीक करून घेतली होती मी चाळणीने. ती डाळ बी असं एक एक आखी म्हणल्यावर नाही काय देऊ तू हो पुरण सकाळी
मला दे की अगं.
पुरण संपलं की पोळ्या बनवलं की आता पुरण राहिले बे आता तरी.
उठल्यापासून पुरण. तर का डाळ बारीक करून घेतली होती बरं का मी. तर बघा किती भारी मसाला झाला इथं, झाला की ना छान. मग
मम्मी फुलं दे की.
आणि परत आता काय करू आपण, ही ही डाळीचं ह्यात राहिले एक एक तरी, पण बारीक केल्यावर जरा घट होती बघा आमटी. ही बघा झाल्या आपल्या पोळ्या आणि हे पापड तळ्यात. आणि एवढ्या पोळ्या झाल्या बघा, एवढ्या केल्या. पोळ्या करताना काय व्हिडिओ करणं झालं नाही. चला स्वयंपाक तर झालेला आहे माझा स्वयंपाक. तर कमेंट्स करा, म्हणजे सगळ्यांना स्वयंपाक तर सगळा येतोच, पण माझ्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. म्हणजे आपलं चला कोण कसं करते कोण कसं करते मला माहीत नव्हतं. काय चुकलं असेल तर तुम्ही सांगा, म्हणजे काय काय टाकत असतात काय काय मी माझं सांगितलं, म्हणजे मी काय कसं करते असं सांगितलंय. तर तुम्ही पण कशा पद्धतीने करताय मला सांगा कमेंटमधून. पण नाव कुणी ठेवायचं नाही, अन्नपूर्ण ब्रह्म देवाचं असतंय. तर चला बाय.